वैभववाडी तालुक्यातील उंबर्डे भूतेश्वरवाडी येथील सुंदरा प्रकाश शिवगण या 25 वर्षीय तरुणीच्या मृत्यू प्रकरणी येथील ग्रामीण रुग्णालयातील दोघांवरती कारवाई करण्यात आली आहे. येथील वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर अर्जुन नरोटे यांची बदली व डॉक्टर हर्षल माकोडे यांची सेवा समाप्ती करण्यात आली आहे. ही कारवाई जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर SH Patil यांनी केली आहे. वैभववाडी तालुक्यातील उंबर्डे भूतेश्वरवाडी येथील सुंदरा प्रकाश शिवगण हिचा बुधवारी डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे मृत्यू झाला होता. ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल झालेल्या या रुग्णाला योग्य उपचार व वेळेत रुग्णवाहिका उपलब्ध झाली नव्हती. यामुळे त्या तरुणीला जीव गमवावा लागला होता. या घटनेचे पडसाद बुधवारी तालुक्यात उमटले. आरोग्य व्यवस्थेच्या कारभारावरती ताशेरे ओढण्यात आले. या घटनेनंतर नातेवाईक व ग्रामस्थ आक्रमक झाले होते. भाजपा जिल्हा उपाध्यक्ष प्रमोद रावराणे यांनी आक्रमक भूमिका घेतली होती. बुधवारी रात्री उशिरापर्यंत तालुक्यातील नागरिक रुग्णालयात ठाण मांडून बसले होते. संबंधितावरती कारवाई केल्याशिवाय मृतदेह ताब्यात घेतला जाणार नाही अशी भूमिका घेतली होती. या घटनेनंतर विभागीय पोलीस अधिकारी, जिल्हा शल्यचिकित्सक रात्री रुग्णालयात दाखल झाले होते. नागरिकांचा जनप्रक्षोभ लक्षात घेऊन या घटनेस जबाबदार असणाऱ्यांवर कारवाई करण्यात येईल असं आश्वासन त्यांनी रात्री दिलं होतं. त्यानुसार आज वैद्यकीय अधिकारी डॉक्टर हर्षल माकोडे यांची सेवा समाप्ती व या रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर अर्जुन नरोटे यांची ओरोस येथे बदली करण्यात आली आहे. तसंच मयत तरुणीच्या मृतदेहाचं शवविच्छेदन करून आज दुपारी 3 वाजता मृतदेह नागरिकांच्या ताब्यात देण्यात आला आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.